माननीय पोलीस अधीक्षक जालना यांच्या आदेशाने विशेष मोहीम राबवून तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ, ई सिगारेट, अंमली पदार्थावर कारवाई करण्यात आली. कार्यवाही. सिगारेट आणि इतर तंबाखू उत्पादने यांची अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस अधीक्षक जालना यांनी दिनांक 10 जुलै रोजी व 11 जुलै रोजी जालना जिल्ह्यातील घटकात शाळा व महाविद्यालयाच्या परिसरात तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ, ई सिगारेट, अंमली पदार्थावर कार्यवाही करणे कामी आदेशित केल्याने जालना जिल्हा व सर्व पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस ठाणे आष्टी, पोलीस ठाणे टेंभुर्णी, परतूर, मौजपुरी, कदीम जालना, सदर बाजार, हसनाबाद, सेवली, मंठा, बदनापूर, अंबड, जाफराबाद, पारध, घनसावंगी असे एकूण 162 केसेस करण्यात आले असून 32,400 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी जालना तसेच सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी जालना व पोलीस अंमलदार यांनी केली आहे.